नमस्कार, मी विजय गणपतराव शितोळे, राहणार वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून मी स्वतः शेतकरी आहे. सुभाष दत्तात्रय दिवेकर यांनी तेवीस तारखेला सकाळी दहा वाजता आमचा बांध ट्रॅक्टरनी फोडला. माझा गट नंबर अकराशे अठ्ठेचाळीसचा दोन, सुभाष दत्तात्रय दिवेकर याचा गट नंबर अकराशे शेहेचाळीस. आमचा सामायिक बांध असताना त्यांनी तो बांध आमच्या पिकापर्यंत पूर्ण फोडून टाकलेला आहे. बांध फोडल्यानंतर मी स्वतः तिथं प्रत्यक्ष गेलो, बांधाची पाहणी केली. त्यानंतर त्याला फोन लावून बोलून घेतलं की बाबा रे, ह्या बांधाचं का फोडला तू? तर त्यांनी मला दमदाटी केली आणि उलट म्हणला ती माझीच हद्द आहे आणि मी फोडणार, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या. तंटामुक्तीला अर्ज देऊन मला विनाकारण त्रास द्यायचा प्रयत्न त्यांनी केला होता. त्यावेळेस तंटामुक्तीवाले येऊन त्यांनी पाहणी करता मी कुठेही काही बांधाला धक्का न लावलेला असल्यामुळं ते मला काहीच म्हणू शकले नाहीत. आणि त्यानंतर आता त्यांनी स्वतः बांध फोडायचं काम चालू केलेलं आहे. माझं शेताचा ऊसाचा पूर्ण बांध फोडल्यामुळं मला मानसिक त्रास आमच्या कुटुंबाला ज खूप झालेला आहे. त्रास झाल्यामुळं मी यवत पोलीस स्टेशनला जाऊन सव्वीस मार्चला एक पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे. त्याबद्दल काही झालेलं नाही. पाच सात दिवस झाले तरी माझे पोलीस प्रशासनाने कोणतीही आजपर्यंत दखल घेतलेली नाही. तरी मी विजय गणपतराव शितोळे न्याय मागत आहे. मला न्याय देण्यासाठी सहकार्य करावे. सुभाष दत्तात्रय दिवेकर यांनी विनाकारण बांध फोडून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. सुभाष दत्तात्रय दिवेकर याला विचारले असता तो मला दमदाटीची व उमरटपणाची भाषा करत आहे. तरी सुभाष दिवेकर यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, मला आणि माझ्या कुटुंबाला न्याय द्यावा ही माझी मागणी आहे.